सुखी संसारासाठी काही महत्त्वाच्या वास्तु टिप्स. आपल्या घराला नेहमी स्वच्छ ठेवा. घराच्या मुख्य दरवाजात अंधार नसेल याची काळजी घ्या. तसेच रात्री देखील दरवाजात पर्याप्त प्रकाशाची व्यवस्था असायला पाहिजे. घरात काटेरी झाडे तसेच निर्जीव वनस्पती ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. याऐवजी घरात मनी प्लांट, तुळस ठेवावे. तसेच सुगंधित फुले ठेवल्यानेही घरात प्रसन्नता येते, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढून मन प्रसन्न आणि आनंदी राहते. स्वयंपाकघरातील वॉश बेसिन नेहमी अशा ठिकाणी असावे जे किचनच्या गॅसपासून आणि इलेक्ट्रिक उपकरणापासून दूर असेल. तसेच रात्रीच्या वेळी स्वयंपाकघरात खरकटी भांडी तसेच वॉश बेसिन अस्वच्छ ठेवू नये. सकाळी आंघोळीनंतर सूर्यदेवाला जल अर्पित करणे आपल्या दिनचर्येत सामील करा. तसेच रोज सकाळ संध्याकाळी घरात काही वेळेपर्यंत मंत्रांचा जप करा. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या बेडरूममध्ये अटॅच बाथरूम असेल तर त्याचा दरवाजा नेहमी बंद ठेवा. वास्तुशास्त्रानुसार बाथरूमचा दरवाजा कधीही दक्षिण पश्चिम दिशेला नसावा. तसे असल्यास बाथरूमपेक्षा तुमच्या बेडरूममध्ये नकारात्मक ऊर्जा वाढण्याची शक्यता जास्त असते. तसेच बाथरूम नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके असावे. बाथरूमचा दरवाजा वापर झाल्यानंतर बंद करावा. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत सरस्वतीचे चित्र किंवा मूर्ती पूर्व दिशेला लावायला पाहिजे. यामुळे मुलांच्या शैक्षणिक वाटचालीत मन एकाग्र होऊन प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला झोपेचा त्रास होत असेल तर तुमचा पलंग स्वच्छ आणि नीटनेटका असणे खूप गरजेचे आहे. तसेच पलंगावरील चादर किंवा उशीचे कवर हे नेहमी स्वच्छ ठेवा, कारण एकच उशी सतत वापरल्याने आपल्या शरीरातील तेल आणि शरीराचा घाम त्याच्या आवरणाला चिटकून राहतो. त्यामुळे अनेक हानिकारक जीवाणू तयार होतात. त्यामुळे झोप न लागणे, झोप लागल्यास पुन्हा पुन्हा जाग येणे असा त्रास होऊ शकतो. म्हणून उशीचे कवर आणि चादर वेळोवेळी बदलत राहावे किंवा स्वच्छ धुवून पुन्हा वापर करावा. चांगले आरोग्य लाभावे आणि घरात सुख समृद्धी टिकून राहावी असे प्रत्येकाला वाटते. त्यासाठी तुमच्या घराच्या छतावर पक्ष्यांसाठी एका भांड्यात पाणी आणि धान्य ठेवा. यामुळे पक्ष्यांना दाणापाणी मिळेल. वास्तूनुसार पक्षी आपल्यासोबत सकारात्मक ऊर्जा आणतात, ज्यामुळे धन आणि आरोग्य संबंधित अडचणी दूर होण्यास मदत होते.
खूप मेहनत करूनही प्रगतीच्या मार्गात सतत बाधा येत असतील तर घराच्या मागच्या भागात लोखंडाची वस्तू टांगून ठेवावी. असे केल्याने सर्व समस्या दूर होतील. पण ह्या वस्तू जुन्या किंवा गंजलेल्या नको. सकाळी उठल्यावर अशा व्यक्तीचा किंवा प्राण्यांचा चेहरा पाहू नका की ज्याला पाहून तुमच्या मनात वाईट भाव येतील. त्याऐवजी सकाळी उठल्यावर प्रथम आपले दोन्ही तळहात पाहावे आणि कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले गोविंद, प्रभाते करदर्शनम म्हणून आपल्या डोळ्यांना तळहाताचा स्पर्श करावा. यामुळे तुमचा पूर्ण दिवस सुखमय आणि आनंदी जाईल. वास्तुशास्त्रानुसार घरात जर एखाद्या नळातून पाणी गळत असेल किंवा नळातून येणाऱ्या पाण्याचा टपटप असा आवाज येत असेल तर ते अशुभ मानले जाते. नळातून पाणी टपकणे ही नकारात्मकता घेऊन येते आणि आर्थिक नुकसान सोबतच आरोग्य संबंधित समस्या निर्माण होतात. म्हणून अशा टपकणाऱ्या नळाला लवकरात लवकर दुरुस्त करावे. वास्तूनुसार घराच्या जिन्याखाली किंवा पायऱ्याखाली देवाचे मंदिर किंवा देवघर ठेवू नका. त्यामुळे घरात वादविवाद निर्माण होऊ शकतात. तसेच पाणी साठवण्यासाठी टाकी, हौद वगैरे पायऱ्याखाली ठेवू नये. त्यामुळे घरात आर्थिक कोंडी निर्माण होते. तसेच जिन्याखाली शौचालय असल्यास वास्तुदोष निर्माण होतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.